आपणही सत्तेत सामील व्हावं अशी शरद पवार गटातील नेत्यांची इच्छा असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानुसार या संदर्भात अदानींच्या घरी बैठक पार पडल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर सत्तेत सामील व्हायचं असं शरद पवार गटाने निश्चित केलं असून आता फक्त कोणत्या मार्गाद्वारे सत्तेत जायचं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जात दोन्ही राष्ट्रवादींना एक करत सत्तेत सहभागी व्हायचं का भाजपासोबत थेट सत्तेत सहभागी व्हायचं, यावर सध्या शरद पवार गटामध्ये चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवार गटाला कोणता मार्ग फायदेशीर ठरू शकतो, कोणत्या मार्गाचे काय फायदे आहेत, काय नुकसान आहे, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदारांची बैठक पार पडली. या बैठकीत खासदारांनी सत्तेत जाण्याची इच्छा शरद पवार यांच्याकडे व्यक्त केली आणि तेव्हापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सत्तेत जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तर सध्या सत्तेत जाण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एक करून अजित पवारांच्या थ्रू सत्तेत जायचं की थेट भाजपासोबत सत्तेत जायचं, यावर सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटात चर्चा सुरू आहे. त्यामुळे शरद पवार गटाने जवळजवळ सत्तेत जायचं निश्चित केलं आहे. फक्त सत्तेत जाण्यासाठी कोणता रूट निवडायचा यावर सध्या विचार विनिमय चालू आहेत, अशा चर्चा जोर धरतायत. आता या दोन्ही मार्गांचा विचार करायचा झाला तर सगळ्यात पहिला मार्ग आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत जात सत्तेमध्ये सहभागी व्हायचं, ज्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे दोन्हीही विभाजित झालेल्या राष्ट्रवादी एक होतील आणि राष्ट्रवादी पक्षाला पुन्हा एकदा बळकटी मिळेल. यासोबतच दोन्ही राष्ट्रवादी एक व्हाव्या ही कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण होईल. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील. तर दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचं संख्याबळ देखील वाढेल आणि या संख्याबळाच्या जोरावर राष्ट्रवादी पक्षाची बार्गेनिंग पॉवर देखील वाढेल. त्यामुळे एक झालेल्या राष्ट्रवादीला केंद्रातील व राज्यातील सत्तेत महत्त्वाचं स्थान मिळू शकतं. आता दुसऱ्या मार्गाचा विचार केला तर भाजपासोबत सत्तेत सामील होऊयात असं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अनेकांचं म्हणणं आहे. पण या मार्गाचा विचार केला तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे खासदारांची संख्या जरी जास्त असली तरी देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे आमदारांची अगदीच कमी संख्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपासोबत जात थेट सत्तेत सामील झाल्यानंतरही राष्ट्रवादी शरद पवार गटाला सत्तेमध्ये हवं तसं महत्त्वाचं आणि अढळ स्थान मिळणं कठीण आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी जर थेट भाजपासोबत जात सत्तेत सामील झाली तर कुठेतरी राष्ट्रवादीने भाजपची हिंदुत्ववादी विचारसरणी ऍक्सेप्ट केली आहे असा संदेश लोकांमध्ये जाऊ शकतो, ज्याचा वाईट आणि विपरीत परिणाम राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पारंपरिक मतदारांवर देखील होऊ शकतो. यासोबतच आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं नुकसान यामुळे होऊ शकतं.
धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार हा माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या काळापासूनच असल्याने शरद पवार हे भाजपासोबत जाण्यासाठी तयार होतील याची शक्यता तशी धूसरच आहे. त्यासोबतच अजित पवारांना डावलून भाजपासोबत जर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सत्तेत सामील झाला तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पारंपरिक मतदारांना देखील एक चुकीचा संदेश जाऊ शकतो. पण या उपरही राष्ट्रवादी शरद पवार गट जर भाजपा थ्रू सत्तेत गेला तर त्यांना नक्कीच मोठा फटका बसेल असं मत अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. एकूणच सर्व परिस्थिती पाहता ज्या अर्थी सत्तेत सामील होण्यासाठी कोणत्या मार्गाचा वापर करायचा यावर शरद पवार गटामध्ये चर्चा सुरू आहे. त्या अर्थी सत्तेत सामील व्हायचं हे शरद पवार गटाने कुठेतरी निश्चित केल्याचा अंदाज लावला जात आहे. आणि सत्तेत सामील होण्यासाठी भाजपासोबत जाण्यापेक्षा ajit pawar यांच्यासोबत जाणं शरद पवार गटाला केव्हाही फायदेशीर ठरू शकतं. तर तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी शरद पवार गट सत्तेत सामील होईल का आणि सत्तेत सामील होण्यासाठी शरद पवार गट कोणता मार्ग निवडेल, वाया अजित पवार यांची राष्ट्रवादी का वाया भाजप? हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.